मित्रांनो, ही बातमी पहा. IC प्लॉटमध्ये दरोडा. पहा, जेव्हा केंद्र सरकार थोडंसं वीक झालं, गुन्हेगारांची हिंमत वाढली. याच्याकरता केंद्र हे बलवान पाहिजे. त्यामुळे देशांतर्गत दबदबा राहतो, बाहेरही दबदबा राहतो. हा जरा एक मुद्दा. आणि असे दरोडे पडतात तेव्हा दरोडेखोरांना पोलीस डिपार्टमेंटची भीती वाटत नाही का, हा दुसरा प्रश्न. पहा आता, खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरी, दरोड्यांची मालिका. खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सहकारनगरमध्ये एका उद्योजकाकडे दाशी चोरी झाल्याची घटना 6 मे रोजी उघडकीस आली. त्यानंतरही पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक चोऱ्या झाल्या. आता न्यू IC प्लॉटमध्ये पडलेल्या सशस्त्र दरोड्यामुळे खदान पोलीस ठाण्यातील गोपनीय शाखेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मला वाटतं हे बरोबर नाही आहे. गुन्हेगारीत वाढ होणं बरोबर नाही आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मार्शल Ramdas Khandagde.